हाय, हॅलो, नमस्कार, Shri Swami Samarth and welcome back to my channel. आज आहे गुढीपाडवा आणि बरेच दिवस झाले मी कोणताही ब्लॉग शूट केला नव्हता. सो म्हटलं आज पाडवा आहे तर छान ब्लॉग शूट करूया. मी सकाळी लवकर उठले आणि स्वच्छ आंघोळ वगैरे करून घेतली आणि त्यानंतर घर पण स्वच्छ करून घेतलं, झाडू वगैरे मारून घेतलं, स्वच्छ सगळं पुसून घेतलं आणि दरवाजा वगैरे छान पुसून घेतला आणि त्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली. देव स्वच्छ धुवून घेतले आणि छानपैकी दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि फुलं वाहिले देवाला. मी माझ्या घरात झाड आहे छान फुलाचं, सो मी तेच फुलं वाहते आणि बाहेरची पण मी विकत आणली होती, त्यातली पण 2-3 फुलं मी वाहिली देवाला. सो माझं छान पूजा वगैरे करून झालं आणि तुळशीला पण मी दिवा वगैरे सगळं करून नमस्कार केला. आणि इकडे सासूबाई रांगोळी काढत होत्या. आज रांगोळीचं कॉन्ट्रॅक्ट त्यांच्याकडे होतं, सो त्यांनी काढली छोटीशी रांगोळी. आणि आम्ही जिकडे गुढी उभारणार होतो तिकडे पण छान पाटा वगैरे टाकून त्या पाट्याभोवती पण मस्त रांगोळी त्यांनी काढली आहे. सो सण म्हटलं की घरात वातावरणच खूप छान असतं, प्रसन्न असतं, सगळे खुश खुश असतात. सो आणि आज पण आमच्या घरी सगळे हॅपी हॅपी होते, म्हणजे रोजच असतात, असं नाही की सणच आहे म्हणून, पण सण असलं की एक फिलिंगच वेगळी असते ना. सो इकडे माझे जे सासरे आहेत ते पण थोडीशी हेल्प करत होते. गुढीला गंध वगैरे, हळदी कुंकू वगैरे काय ते लावून घेत होते. आणि असं एकत्र आम्ही सर्व सण साजरा करत होतो गुढीपाडव्याचा. गुढीला छान साडी वगैरे सगळं नेसून सगळं व्यवस्थित रेडी केलं आणि मग फायनली गुढी आम्ही उभारून घेतली. गुढीला साखरेच्या गाठी घालतात, बरोबर. सो आम्हाला म्हणजे जवळपास आहे मार्केट, पण आम्ही यावेळेस विचार केला की साखरेच्या ज्या गाठी आहेत ते आपण घरी बनवूया. म्हणून ह्या ज्या गाठी तुम्हाला दिसत आहेत ते फर्स्ट टाईम ट्राय केलं माझ्या सासूबाईंनी, खूप छान बनवल्या आहेत. आणि या नेक्स्ट टाईम अजून याच्यापेक्षा छान होतील, पण खूप मस्त झाल्या होत्या त्या. सो आम्ही तेच यावेळेस गुढीला घातलं आहे. आम्ही दोघींनी पण आज साध्याच साड्या घातल्या होत्या, कारण त्या काठापदराच्या साड्या खूप हेवी असतात आणि एवढ्या गरमीमध्ये तेवढे नाही झेपणार. सो त्यामुळे आम्ही साध्या हलक्या साड्या घातल्या दोघींनी. आणि मी मेकअप वगैरे पण नाही केला, कारण कामच मला एवढी होती की ते मेकअप माझं राहिलाच नसता असं मला वाटतंय. कारण माणूस कामं करून घामानेच एवढं हे होऊन भिजून जातो ना, ते चांगलं नाही वाटणार सारखंच ते मेकअप करा, मग तुम्ही ते पुसून काढा. सो त्याऐवजी जे साधं सिंपल आहे तेच दाखवलेलं बरं, कशाला उगाच शो ऑफ करायचा. सो यावेळेस साधीच होते मी.
फायनली गुढी उभारून झालेली होती. सो अगोदर आम्ही गोड नैवेद्य दाखवतो गुढीला. खीर किंवा शेवया ज्या असतात, दुधातल्या शेवया ज्या गव्हापासून बनतात, सो ते किंवा काही कोणी काही वेगळं वेगळं दाखवतं. सो आम्ही विचार केला होता की दुधातल्या ज्या शेवया असतात, सो ते आम्ही नैवेद्य दाखवू गुढीला. आणि मग आमच्या घरात पण भरपूर सगळ्यांना आवडतात, तो सगळ्यांनी पण थोडं थोडं तेच खाल्लं आहे. आता गोड नैवेद्य तर दाखवून झाला होता, पण सोबतच स्वयंपाक पण करायचा होता आणि जे जेवण आम्ही बनवणार त्याचं पण नैवेद्य गुढीला आणि देवासमोर दाखवायचं होतं. सो त्यामुळे मग आज आम्ही काही पुरण वगैरे असं काही केलं नाही आहे. सो त्यामुळे छोले, पुरी, खीर असा काहीसा आमचा बेत होता आणि सो आम्ही तेच बनवले आणि फटाफट स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतलं. तुम्ही म्हणाल आत्ताच हिने साडी घातली होती, परत चेंज का केली? खरं तर गरमी एवढी वाढलेली आहे ना, मला साडीमध्ये जास्त वेळ जमत नाही. सो त्यामुळं मी पटकन पुऱ्या तळताना अजून गरम होतं म्हणून पटकन साडी वगैरे चेंज केली आणि मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये आले. फायनली पूर्ण स्वयंपाक आमचा झालेला होता आणि पापड वगैरे पण फ्राय केले, तो काही क्लिप मी घेतला नाही. सो सगळं जेवण तयार झाल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला आम्ही आणि गुढीसमोर पण थोडासा नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर मग आम्ही बसलो जेवायला. पुन्हा जेवायला बसल्यावर मी क्लिप घ्यायची विसरले, सो त्यासाठी सॉरी. सो असा होता माझा आजचा दिवस. सो तुम्हाला कसं वाटलं माझा हा ब्लॉग मला नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.